कोनगाव येथील श्री गावदेवी सेवा मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सवामध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून रमेश मुकादम व यांच्या मार्गदर्शनाने व गावदेवी सेवा मंडळ अध्यक्षा शोभाताई म्हात्रे यांच्या आयोजनाने गावठाण हक्क व गावठाण विस्तार या विषयावर बहुजन नेते राजाराम पाटील यांचे मार्गदर्शन सभा व आलेल्या मान्यवरांचा सन्मान असा बहुमोल कार्यक्रम साजरा झाला. यामध्ये वक्ते राजाराम पाटील यांनी गावठाण हद्द ही कालांतराने कशी वाढते याबद्दल सविस्तर माहिती देत गावातील मूळ रहिवासी व प्रतिष्ठित व्यक्तींना गावठाण हद्द शासनाकडून मोजून हद्द निश्चित करून आपले घरांना वाचवण्याचे आवाहन केले.
आता आम्हाला बदलायचं आहे. आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही विद्वान झालेलो आहोत आणि आमचा शोषण चाललेलं आहे आणि या भूमीतनं आम्हाला हकलण्याचा जो काही प्रकार चाललेला आहे हे आम्ही चालू देणार नाही. मध्यंतरी बातमी आली होती, लोढा अमुक अमुक केल्याने ऐंशी कोटी रुपये काहीतरी गडबड केली. अरे जागा कोणाच्या? आगऱ्यांच्या, कोळ्यांच्या आणि कुणब्यांच्या. आणि या जागा आता कोटीच्या घरात गेल्या म्हणून आपल्याला महत्व आहे. या, या ठिकाणी राजाराम पाटील साहेब बसलेले आहेत, मुद्दामून त्यांना या ठिकाणी आणलेला आहे. धार्मिक पगडा ठेवून आम्हाला कुठेतरी कुंठित करण्याचा प्रकार चाललेला होता आणि आता तो प्रकार चालणार नाही, या दृष्टीने हा कार्यक्रम महत्वाचा आहे.
नवरात्र उत्सवामध्ये समाजाचं प्रबोधन करणं हे आपल्या ठाणे, रायगड, पालघर, मुंबईत अत्यंत अवघड गोष्ट आहे आणि ती गोष्ट यशस्वी करण्याचं काम निवृत्त पोलीस अधिकारी रमेश मुकादम यांनी केलेलं आहे. त्यासाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. आजचा जो कार्यक्रम आहे हा नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोनगाव हे पहिलं गाव असेल की नवरात्र उत्सवामध्ये गावाच्या अधिकारांचा विषय आपण घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र हे बघतोय. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन म्हणून एकदा टाळ्या वाजवा. आपल्या देशामध्ये महिलांना सगळ्यात जास्त मान होता याचा पुरावा म्हणजे कोण गावातली गावदेवी माता. आगरी कोळ्यांच्या, कराड्यांच्या कुठल्याही गावात तुम्ही गेलात तर पहिलं मंदिर हे गावदेवीचंच असतं. राम, हनुमान, श्रीकृष्ण हे नंतर आलेले देव आहेत, पण पहिला मान हा आईचा आहे. आज हा नवरात्र उत्सवामध्ये गावठाण हक्काचा विषय घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की ही जी ठाणे जिल्ह्यातली सीमारेषेवरची जी गावं आहेत ही गावं किती वर्ष जुनी आहेत?
तर अडीच हजार वर्षाचा रेकॉर्ड इथे आपल्याकडे आहे. म्हणजे ठाण्याच्या गॅजेटमध्ये आहे, रायगडच्या गॅजेटमध्ये आहे. तुम्ही जर ठाण्याचं गॅजेट काढलं, रायगडचं गॅजेट काढलं तर तुमच्या गावाचा उल्लेख आढळतो. परंतु कोण गावाचं नाव इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या स्थापनेचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. त्या कोण गावातले त्या काळचे आगरी कोळी लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारासाठी लढले. आणि आरमार किती मोठा आहे हो! इंग्रजांचं आरमार रत्नागिरीच्या समुद्रात बुडवणारे आमचे पूर्वज आहेत. आज कोणी आगरी कोळ्यांच्या खरं म्हणजे नादाला लागू शकत नाही, पण आमचा इतिहास विसरल्यामुळे आज आपल्याला घरं आणि गावठाण वाचवायची सभा घ्यायची वेळ आहे. तुम्हाला माहित आहे ठाणे जिल्हा कोणी लुटलेला आहे? आता बातमी यायला लागले राजन लोढांनी कसं कसं लुटलं आणि त्याला शेवटी आतमध्ये टाकला लोकांनी. पण लोढांनी पाच कोटीची केस माझ्या नावावर केले. मी कुठला? उरणचा. मी इथल्या शेतकऱ्यांसाठी आलो आणि त्यांनी माझ्यावर केस टाकली पाच कोटी पाच कोटीची की राजाराम पाटलांनी मला बदनाम केलं. आता चोर कोण आहे सिद्ध झालेला आहे. तुमचाच माणूस लोढा चोर आहे, पोलिसांनी त्यावर केस दाखल केलेली आहे. मग आमचे शेतकरी चोर नाहीत, आमच्या जमिनी तुम्ही चोरल्या. पण मला एवढं वाईट वाटलं की या जिल्ह्यासाठी लढत असताना इथल्या समाजाने आम्हाला पाठिंबा द्यायला होता. पाटील साहेब तुमची केस आम्ही लढतो हे बोलायला पाहिजे तुम्ही. जर आमच्यासारखे लढवय्ये लोक वाचले नाहीत तर बिल्डर लुटतील. या सभेत पण बिल्डर आहेत. एक सात आठ वर्षापूर्वी कल्याण डोंबिवलीतले दोन तीनशे बिल्डर माझ्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं, दादा आम्ही जमिनी खरेदी खरेदी केल्या की त्या जमिनीला ग्रीन झोन टाकतात आणि बांधकाम केलं की आमची घरं अनधिकृत फ्लॅट ठरवतात आणि आमच्यावर केस करतात. हे कोण लोढावाले. पण त्यासाठी लढा उभा करणं इथल्या बिल्डरांचं काम होतं. आमच्या गावात आम्ही बिल्डर नाही होणार तर काय आम्ही पुण्याला होणार, आम्ही काय नाशिकला होणार की आम्ही नागपूरला होणार? आमच्या गावात आमची पोरं बिल्डर होणार. पण ही भूमिका आमच्याकडे मांडली गेली नाही. आज प्रश्न असा आलाय की नवी मुंबईतली पंच्याण्णव गावं ज्या गावांनी सिडकोसाठी आपल्या पिकत्या शेतजमिनी दिल्या, आमची शेती गेली, मासेमारी गेली, मिठागरं गेली, बागायती गेली, वीटभट्टी गेली आणि त्या त्यागातून दगड सुद्धा आमचा, दगडखानी सुद्धा आमच्याच. आणि आज या ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, मुंबईमध्ये आमची जी मूळ गावठाणं आहेत ती गावठाणं अतिक्रमण आहे असं नगर विकास खातं म्हणतं, सिडको म्हणतं. नगर विकास खात्याचे मंत्री कोण आहेत? एकनाथराव शिंदे. तुम्ही जर या जिल्ह्यात येऊन मुख्यमंत्री होऊ शकता, कोणाच्या कृपेने? आगरी कोळ्यांच्या, कराड्यांच्या कृपेने. मग आज तुम्ही कृतज्ञ राहायला पाहिजे इथल्या मातृभूमीबद्दल. तुम्ही आमची गावठाणं अनधिकृत कशी ठरवता? आणि म्हणून आज जो विषय आहे तो कोण गावच्या गावठाणाचा, की कोण गाव हे ऐतिहासिकदृष्ट्या महसुली गाव आहे, याचा गाव नकाशा काढायचा. तर गाव नकाशा काढल्यानंतर तुम्हाला एक असं मूळ गावठाण दिसेल, ठिपका दिसेल त्रिकोणी चौकोनी. तो किती आहे तो मोजून घ्यायचा. प्लॅनर किंवा आर्किटेक्ट असतात किंवा मोजणी करणार त्यांना माहीत असतं. मी तुम्हाला उदाहरण देतो.
आमच्याकडे मुंबई पुणे रस्ता आहे, तर ते कळंबोली गाव आहे. त्या गावाचं आम्ही मूळ गावठाण मोजलं ते निघालं दोन एकर. मग दोन एकरच्या भोवती एकोणीसशे सत्तर नंतर ज्या पिढ्या आल्या त्यांची वस्ती वाढली आपल्या शेतामध्ये. तुमच्या गावात पण शेतामध्ये घर आहेत, आता दादाने मला दाखवली ती शेतामधली घरं आहेत, त्यांना सरकार गावठाण म्हणत नाही. म्हणजे दोन एकर सोडलं तर बत्तीस एकर त्या कळंबोलीचं ते काय म्हणतात, हे अतिक्रमण आहे. आणि मग हे अतिक्रमण केलेला नोटीस लावणार. आता नोटीस सुटलेल्या आहेत, नवी मुंबईला सगळ्यांना नोटीस आलेल्या आहेत आणि नोटीस लावून सांगणार की तुमची घरं ही अतिक्रमित आहेत. आणि म्हणून या कोनगावची जी मूळ ग्रामपंचायत असेल, कधी स्थापना झाली ग्रामपंचायतीची? एकावन्नला अठ्ठावन्नला झाली, परंतु ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे सदुसष्टला आला. तीन वर्ष समजा त्यामध्ये गेली, सत्तर साली सुरुवात झाली ग्रामसभेला. तर पहिल्या ग्रामसभेने मूळ गावठाण मोजलं असतं कोनगावचं, तीन एकर असेल तुमचं किंवा चार एकर असेल, ते मोजलं असतं तर एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे सत्तर ते ऐंशी दहा वर्षामध्ये जी जनगणना होते ती दहा वर्षासाठी दोनशे मीटरची हद्द वाढवायची असते. किती? दोनशे मीटरची चारही बाजूनी. ऐंशी ते नव्वद दोनशे मीटर, नव्वद ते दोन हजार तीनशे मीटर, दोन हजार ते दोन हजार दहा किती मीटर? चारशे मीटर, दोन हजार दहा ते दोन हजार वीस किती? पाचशे मीटर. सॉरी पाचशे मीटर नाही, दोनशे दोनशे पाच वेळा, दोनशे दोनशे पाच वेळा म्हणजे हजार मीटर वाढलं. मोबाईल नका वाजवू. हजार मीटर म्हणजेच किती? एक किलोमीटर. म्हणजे कोण गाव चारी बाजूनी एक किलोमीटर वाढवण्याचा अधिकार आपल्याला ग्रामपंचायत अधिनियमाने मिळतो. आज हा जो ग्रामसभेचा ठराव त्या त्या ग्रामपंचायत सदस्यांनी घेतला असता तर आपलं गाव किती झालं असतं गावठाण? एक किलोमीटर चारी बाजूनी एक किलोमीटरचा परिसर. ठाणे जिल्ह्यात एकाही गावठाणाचा ठराव मंजूर झालेला नाही. ठाणे जिल्ह्यात ते सांगतात क्लस्टर लावा. क्लस्टर आणि एस आर ए काय प्रकार आहे? समजा दहा एकरमध्ये गाव असेल तर एक एकरमध्ये टॉवरमध्ये आपल्याला बसवणार आणि नऊ एकर बिल्डरांना विकणार. मगाशी मी सांगितलं मूळ गावठाण मोजा, विस्तारित गावठाण मोजा, प्रत्येक घर मोजा, मोकळे रस्ते मोजा. आज हे एवढी जागा मोकळी आहे आपल्या देवी मंदिराची, ही जागा एस आर ए आणि क्लस्टरमध्ये पकडत नाही, बिल्डरला फुकट मिळते. जागा आम्ही सोडली, आम्ही तर मंदिर इथं पण बांधू शकलो असतो. ही जागा तुम्हाला फुकट का द्यायची हा मोठा प्रश्न आहे. खरं म्हणजे आज आपल्या जमिनी गेल्यानंतर आपली गावं वाचवण्याची चळवळ, घरं वाचवण्याची चळवळ ही अत्यंत महत्त्वाची आहे. कशी करायची याचा प्रोग्राम आपल्याकडे आहे. प्रत्येक घर आपण मोजलं पाहिजे, प्रत्येक रस्ता मोजला पाहिजे आणि प्रत्येक गाव मोजलं पाहिजे. आज ही निवडणूक आता आहे महानगरपालिकेची, लोकसभा विधानसभा संपलेल्या आहेत. मी एक वेळा आमदारकी लढलोय, दोन वेळा लोकसभा लढलोय. मोठेपणा म्हणून सांगत नाही, तर हे जे विषय आहेत हे कुठलाही नेता घेत नाही आणि म्हणून गावठाण मोजणं हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आणि जर आम्ही मूळ गावठाण मोजलं, विस्तारित गावठाण मोजलं, त्याचा प्रस्ताव जर जिल्हाधिकाऱ्यांना दिला, भूमी अभिलेखला दिला, तर गावठाण अधिकार आपला पहिला आहे, तो संविधानामध्ये आहे, कायद्यामध्ये आहे, महसुली अधिकार आहे. परंतु याच्याविषयी चर्चा नसल्यामुळे आपल्या समाजात आपल्या गावठाणांवर आज धोका निर्माण झालेला आहे आणि धोका गावं तुटण्याचा आहे. चारू बाजूला टॉवर झाले आणि टॉवर झाल्यामुळे ते लोक बोलतात कोण गाव ही झोपडपट्टी आहे, गलिच्छ वस्ती आहे, एस आर ए करा, ह्याचा क्लस्टर करा. कोण गावाचा इतिहास काढायला किती पराक्रमी लोक इथे झाले, इथल्या लोकांच्या बोटी, इथल्या लोकांचा आंतरराष्ट्रीय व्यापार किती मोठा होता, हजारो कोटींची ज्यांची जहाजं होती, जे पराक्रमी लोक होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं संरक्षण, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला, राजधानी कुठे? रायगडमध्ये, आगरी कोळ्यांच्या पट्ट्यात. का? त्यांना माहित होतं चंद्रराव मोरे या मराठ्यांनी शिवाजी महाराजांना विरोध केला, पण एकाही आगऱ्यांनी, एकाही कोळ्यांनी, एकाही भंडाऱ्यांनी, एकाही कराड्यांनी शिवाजी महाराजांशी गद्दारी केली नाही. आणि म्हणून हे निष्ठावंत लोकच या देशातच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज या आमच्या राजाचं रक्षण करू शकतील हा विश्वास होता. आणि म्हणून कोण गाव यासाठी टिकलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमाराचा इतिहास इथे आहे. ज्या आरमाराने इंग्रजांचा आरमार बुडवलं, देशाचं संरक्षण केलं, त्या आरमाराला पेशव्यांनी बुडवलं. इंग्रजांना सुपारी दिली आणि पेशव्यांनी बुडवलं. त्या पेशव्यांच्या सरदार बिवलकरला आमच्याकडे पाच हजार कोटींची जमीन सिडकोनी दिली. सिडको कोणाची आहे? नगर विकास मंत्र्यांची. तिथले प्रकल्पग्रस्त आगरी कोळी, दिबा पाटलांच्या आगरी कोळी जमिनीसाठी भांडतात साडेबारा टक्क्यासाठी पाच लोक हुतात्मे झाले, हजारो जखमी झाले, त्यांना एक गावठाण मिळू शकत नाही. आणि म्हणून कोण गावठाण मिळवणं हे तुमच्या वर्षभराचा पुढचा प्रोग्राम असेल. आणि म्हणून ही सभा झाल्यानंतर काय आपलं घर एक मोजायला तुम्ही कलर मारायला गेलात घराला तरी पन्नास हजार लागतात आणि एक घर मोजायचं असेल तर दोन हजार रुपयात ते होतं. तुम्ही ताबडतोब घर मोजून घ्या, मी सर्वेअर तुम्हाला देतो, गाव मोजून घ्या. तो प्रस्ताव आपण जिल्हाधिकाऱ्याला देऊ, तो प्रस्ताव आपण भूमी अभिलेखला देऊ आणि सांगू हे गाव बांधायला कुठल्या बाहेरच्या बिल्डरची गरज नाही, लोढाची पण नाही आणि अदानीची पण नाही. हा ठराव आहे. बोला, जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, नारायण नागू पाटलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आई एकविरेचा. बघा, या कार्यक्रमाच्या धाडसाबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि इथे आमच्या आमच्या गावाचं नाव काय? हा, चावंदे वळशे.
या गावातून इथे पण त्यांच्याकडे पण सभा झालेली आहे. त्यांनी सांगितलं की नवरात्र होऊन जाऊ द्या, पण मुकादम साहेबांनी रेकॉर्ड ब्रेक केला अख्ख्या महाराष्ट्रात. जोरात टाळ्या होऊ द्या की नवरात्र उत्सवामध्ये जमीन हक्कांचा लढा, दिबा पाटलांचा लढा आगरी समाज घेऊ शकतो आणि बाबासाहेबांच्या समाजामध्ये आद्य कर्तव्य आहे, पहिलं काम त्यांचं आहे. आणि म्हणून या सभा ही सभा घेतल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. ही सभा जाहीर आहे आणि ही नवरात्र संपायच्या आत गाव मोजणीला सुरुवात करा. ही जबाबदारी मी बिल्डर असलेल्या मजबूत भावनावर देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई एकविरेचा, आई एकविरेचा.